Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा होळी शिमगा निमित्त सुरगाणा येथे यात्रा उत्साहात;फाग मागण्याची प्रथा आजही टिकून;लाखोंची उलाढाल. तालुक्यात आदिवासी बांधवांची दिवाळी म्हणजे होळीचा सण. तालुक्यात होळी हा सण आदिवासी बांधव गावपाडा, वाडी वस्तीवर मोठ्या उत्साहाने साजरी करतात. तालुक्यात दुर्गा देवीची यात्रा भरते. या यात्रेत आदिवासी बांधव होळी सणाचा बाजारहाट करण्यासाठी हजारोच्या संख्येने हजेरी लावतात. त्यामुळे आर्थिक उलाढाल मोठ्या प्रमाणात होत असते. यात्रेत जिल्हाभरातूनच नव्हे तर राज्याबरोबर इतर राज्यातील व्यावसायिक हजेरी लावतात. मिठाई, नवीन कपडे, मुलांसाठी खेळण्या, चैनीच्या वस्तू, खजूर, गूळ, खोबरे, वाटी याची खरेदी केली जाते. चक्रीय पाळणे, मौत का कुवा, रहाट पिळणे, गोंदणे, टॅटू काढणे याकडे तरुण पिढी आकर्षित होत आहे. तमाशा, मनोरंजक कार्यक्रम, पारंपरिक मुखवटे नृत्य, मादोड नृत्य, पावरी नृत्य या लोकसंस्कृतीचे दर्शन घडते. आदिवासी संस्कृती, लोककला पाहावयास मिळते. यात्रोत्सवात अनेक लहान मोठे पाळणे, तमाशे तसेच इतर करमणूक कार्यक्रम, हॉटेल, खेळणी दुकाने, आईस्क्रीम पार्लर आदी व्यवसायातून मोठ्या प्रमाणात आर्थिक यात्रेत उलाढाल होत असते. त्यामुळे या यात्रेत हजारो तरुणांच्या हाताला काम मिळत असल्याने अनेक छोटे मोठे व्यावसायिक यात्रेत येतात. सुरगाणा तालुक्यासह महाराष्ट्र, डांग, गुजरात सरहद्दीवरील अनेक गावातील तसेच रोजगार, व्यवसाय, नोकरीधंदा निमित्ताने बाहेरगावी असलेले चाकरमानी नागरिक होळी सणानिमित्त यात्रोत्सवाला येत असल्याने मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. यात्रेत बोहाड्यातील सोंगे, मुखवटे, वाजंत्री वाजवून मनोरंजन करीत 5 ते 10 रुपये फाग मागण्याची प्रथा आजही कायम टिकून आहे. यात्रेत लाखो रुपयांची उलाढाल होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रतन चौधरी, सुरगाणा.
माझं नाव जनार्दन विश्वनाथ सोनवणे. चालू वर्षी जत्रा, आज जत्रेमध्ये हजारो लोक येऊन गेलेत, भाविक भक्त.
यात्रा कशी होती चालू वर्षी?
एकदम खूप जोरात, खूप मस्त झाली.
यात्रा कुठं भरली होती?
यात्रा सुरगाण्यामध्ये भरली होती, सुरगाणा देवी मंदिर.
दरवर्षीपेक्षा किती लोक आले?
खूप लाखोनी लोक आले. माझं नाव जनार्दन विश्वनाथ सोनवणे. चालू वर्षी जत्रा, आज जत्रेमध्ये हजारो लोक येऊन गेलेत, भाविक भक्त.
यात्रा कशी होती चालू वर्षी?
एकदम खूप जोरात, खूप मस्त झाली.
यात्रा कुठं भरली होती?
यात्रा सुरगाण्यामध्ये भरली होती, सुरगाणा देवी मंदिर.
दरवर्षीपेक्षा किती लोक आले?
खूप लाखोनी लोक आले.